Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत मिळालेल्या शेतजमिनीच्या रस्त्याबाबत शेतकऱ्यांनी नेवासा तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. दरम्यान उपोषण लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय. नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर आणि मुरमे येथील रहिवासी असणारे अशोक योहान दळवी, दत्तात्रय शांतवन साठे तसेच नंदू श्रीपती वाकडे, बाबासाहेब श्रीपती वाकडे, बाळासाहेब भाऊराव मोरे यांना शासनाच्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत विशेष समाज कल्याण विभागाकडनं लाभार्थ्यांना शासनाच्या पन्नास टक्के अनुदानावरती जमिनी दिलेल्या आहेत. मात्र या जमिनीची मशागत करण्यासाठी या लाभार्थ्यांना शेतीकडे जाण्यासाठी रस्ताच नाहीये. पाट पाण्यासाठी असलेल्या चारीचे पाणी देखील दुसरीकडेच अडवलं जात आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना शासनानं जमिनी देऊन देखील या शेतामध्ये पिकं घेता येत नाहीये. त्यामुळे नेवासा तहसीलदारांनी जमिनीच्या मशागतीसाठी त्वरित रस्ता देऊन पाटचाऱ्या खुल्या करून देण्याच्या मागणीसाठी नेवासा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान संध्याकाळी नायब तहसीलदार किशोर सानप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन लेखी आश्वासन दिले. यामध्ये म्हटलंय की कायद्यामध्ये नमूद तरतुदीनुसार योग्य ती कारवाई करून आपणास रस्ता देण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
हां, स्टार्ट नंदू.
आज आम्ही अ, तहसील कार्यालयासमोर रस्ता आणि चारी या उपोषणासाठी बसलो आहोत. आम्हाला सामाजिक न्याय विभाग दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत जमिनी मिळाल्या आहेत, ते दोन हजार चारला मिळाल्या. आम्हाला रस्ता नाही आहे जमिनीला, जमिनीला रस्ता पण नाही. पाटपाण्याची जी चारी आहे, जुने आम्हाला जो हे खरेदी खतावर जे दिलेलं आहे, खरेदी खतावर वहिवाटीप्रमाणे जो रस्ता होता तो रस्ताही येण्या जाण्यासाठी त्यांनी बंद केलेला आहे. आज सामाजिक न्याय विभागाला आणि महसूल विभागाला एक आम्ही लाभार्थी श दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेचे लाभार्थी आहोत. आज आम्हाला शासनाने जमीन दिली, शासनाने आमचं सबलीकरण केलं, आम्हाला उन्नतीसाठी आमच्या कल्याणासाठी जी जमीन दिली, आम्हाला ती जमीन दिली, पण त्या जमिनीला जर रस्ताच नाही आम्हाला, तर आमच्या लाभार्थ्यांना काय उपयोग त्याचा?
आज आम्हाला त्या जमिनीमधून काही उत्पन्न मिळत नाही. आज आमच्या क्षेत्रामध्ये पूर्ण येड्याबाबळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्याच करून मी शासनाला एक विनंती करतो, आज आम्हाला तुम्ही आमच्या जमिनीला रस्ता द्या. हा, उदरनिर्वाहासाठी आम्हाला काहीतरी साधन, आम्ही ते शेतीवरच जगतोय, पण आम्हाला तिथं जाऊन जर काही करता येत नसेल तर आम्हाला ती जमिनीचा काही उपयोग नाही. एवढी शासनाला विनंती करतो, आम्हाला रस्ता, हा गट नंबर तीनशे चौसष्ट उस्थळ दुमाला याच्यासाठी रस्ता द्यावा, एवढीच विनंती करतो.
दळवी.
एक मिनिट. हां.
मी अशोक दळवी. सदर मी अ, समाज कल्याणचा लाभार्थी जमीन मिळालेली आहे मला आणि त्या जमिनीला पाटपाणी आणि रस्ता मिळण्याबाबत मी तहसील कार्यालयासमोर उपोषण करीत आहे. एकूण दहा लाभार्थी इथं बसलेलो आहोत आणि आम्हाला शासनाने त्या जमिनीमध्ये रस्ता खुला करून देण्यात यावा.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.